मंडळी, तुम्ही घरी बसले आहात, तुमचं डोकं काम नाही करत आहे, पण डोक्याला आपल्याला काम करण्याचं शिकवावं लागेल. कसं माहिती का? व्यवसाय करा. व्यवसायात आपल्याला जे बेनिफिट मिळतं ना ते अदर गोष्टीमध्ये आपल्याला बेनिफिट मिळणार नाही. व्यवसाय अशी एक गोष्ट आहे मंडळी, त्याच्यात आपल्याला वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे डिझाईन जर ठेवले किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला काय आयडिया करावं लागतील किंवा आपण व्यवसायात काय गुंतवणूक करू शकतो. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना मंडळी, तो तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे की तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता किंवा व्यवसायात आपण काय नवीन आयडिया शिकू शकतो. जर तुम्ही व्हिडिओ बघितला पूर्ण तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे की व्यवसाय करण्यासाठी काय काय आपल्याला लागणार आहे. मंडळी, बरेच लोक गावाकडे फ्री बसलेले असतात, तर फ्री बसण्यापेक्षा तुम्ही एक आपला व्यवसाय स्टार्ट करा. जास्त तुम्हाला गुंतवणूक करायची नाहीये, फक्त आणि फक्त 25,000 तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. आणि साडींचा व्यवसाय असा आहे मंडळी, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न खूप मस्त म्हणजे की नवीन नवीन या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. तर तुम्ही असा व्यवसाय स्टार्ट करा ज्यात तुम्हाला फायदाच होणार आहे, तो पण 365 दिवस. म्हणजे काय, जसं प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन तुम्ही बघत आहात, खूपच सुंदर तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन या ठिकाणी मिळणार आहे. प्रिंटेड साड्यांचं अगदी छान आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये असंच कलेक्शन खेड्यागावात असो किंवा सिटीमध्ये हे कलेक्शन जास्त डिमांडेड असतात. तुम्ही या साईडला बघू शकता, पहिले तर बघून घ्या की कस्टमरांचा किती रश असतो, तर तुम्ही सुद्धा इथे येऊन परचेसिंग करू शकता. बऱ्याच लोकांना येणं शक्य नाही होत, तर तुमच्यासाठी फॅसिलिटी असणार आहे व्हिडिओ कॉलची. तर चला मी पुढचं अजून तुम्हाला कलेक्शन दाखवते. हे बघू शकता, प्रिंटेड मध्ये तुम्हाला याच्या हे जे बंडल आहे याच्यामध्ये सगळे पीसेस वेगळे येणार आहे. म्हणजे की तुम्ही एका प्राइस मध्ये हे सगळे पीस आहे, हे प्रॉडक्ट आहे, तुम्ही इथून घेऊन जा आणि वेगवेगळ्या प्राइस मध्ये सुद्धा तुम्ही सेल आउट करू शकता. हा तुमचा एक प्लस पॉइंट आहे. कारण की काय असतं, बऱ्याच लोकांना माहिती नसतं ते एका प्राइस मधून इथे भरपूर वेगवेगळे कलेक्शन आणि वेगवेगळी व्हरायटीज इथून परचेस करून घेऊन जातात आणि ते वेगळ्या वेगळ्या प्राइस मध्ये सेल आउट करत असतात. जसं तुम्हाला ही साडी आहे ना एका प्राइस मध्ये मिळणार आहे. जसं मगाशी मी तुम्हाला दाखवलं त्याच्यामध्ये प्रिंटेड सगळ्या वेगळ्या होत्या आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट सारखी आणि कलर कॉम्बिनेशन असे वेगळे मिळणार आहे. तर तुम्हाला असे सुद्धा कलर कॉम्बिनेशन इथून परचेस करायचे आहे. चला अजून एक तुम्हाला कलेक्शन दाखवते. हे बघू शकता, वेटलेस मटेरियल मध्ये आहे, खूपच सॉफ्ट आणि सुंदरसं कलेक्शन आहे. प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन असं आहे मंडळी, ते म्हणजे की 365 दिवस विकलं जातं. त्याच्यात तुम्हाला काही काही नवीन नवीन जे डिझाईन्स आहे, नवीन नवीन पॅटर्न्स आहे, थोडेफार ऍड पण करावं लागतील.
या पद्धतीने म्हणजे की कॅटलॉग पीसेस आहे, तर कॅटलॉग पीसेस पण तुम्ही थोडेसे ठेवू शकता. म्हणजे काय असतं ना, व्यवसाय करण्यासाठी खूप जास्त आपल्याला डोकं खाली करायची गरज नाहीये, फक्त तुम्हाला गुंतवणूक करायची आहे. आणि व्यवसाय स्टार्ट करण्यामागे काय असतं माहिती का, पैसे आपल्याला 25,000 जर गुंतवले तर त्याच्यात नवीन नवीन डिझाईन्स आणि नवीन नवीन काय जे पॅटर्न्स आहे ते तुम्हाला ठेवायचे आहे. कारण की महिला दुकानात आल्यानंतर म्हणते की आम्हाला कलेक्शन नवीनच हवंय. कारण की कस्टमर जेव्हा तुमच्या दुकानात येतं तेव्हा ते नवीन काहीतरी मागत असतं, तर तुमच्याकडे तेवढं कॉन्फिडन्स असला पाहिजे कस्टमरसोबत बोलण्याचा. कारण काय असतं, कस्टमर आल्यानंतर म्हणतं की आम्ही त्या दुकानात अशी डिझाईन बघितली तर त्याच सारखी आम्हाला डिझाईन हवी, तर तुमच्याकडे अवेलेबल हवी, म्हणून तुम्ही इथून कलेक्शन असे घेऊन जा की कलेक्शन तुम्हाला कस्टमरला दाखवताच लगेच आवडले पाहिजे. जसं तुम्ही हे बघू शकता, डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल. सर्वात मेन काय असतं, महिलांची सवय असते की ते डिझाईन्स बघत असतात, त्याच्यासोबत सोबत ते कपडा सुद्धा फील करत असतात. आणि प्रत्येक महिला म्हणते की नवीन काहीतरी कलेक्शन हवं, नवीन काहीतरी कलेक्शन हवंय, तर तुम्ही कस्टमरला एकदम कॉन्फिडन्सली सांगा, मॅडम ही आता जर ट्रेंडिंग कलेक्शन आलेलं आहे माझ्या दुकानात, तर तुम्ही हे कलेक्शन घेऊन जा. नक्कीच तुमच्या ज्या एरियात महिला आहे त्या तुम्हाला नक्कीच विचारतील की हे कलेक्शन तुम्ही कुठून आणले. या ठिकाणी तुम्हाला सगळे कलेक्शन मिळत असतात बल्क वाईज, म्हणजे की 4, 6, 8, 10 चा सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. म्हणजे की काय, आपल्याला बिझनेस करायचा आहे, घरात ह्या वस्तू ठेवायच्या नाहीये. व्यवसाय करायचा म्हटलं की त्याच्यात आपल्याला सगळ्या गोष्टी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. जसं डिझाईन्स आहे, रेंज आहे, पॅटर्न आहे, वर्क आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डोक्यात ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. आणि सर्वात दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या लोकांना व्यवसाय स्टार्ट करता येत नाही किंवा ज्यांनी स्टार्ट केलेला नाही त्यांना माहिती नाही की कसा व्यवसाय स्टार्ट करू शकतो, ते सुद्धा तुम्हाला इथं आल्यानंतर गाईडन्स दिली जाते. मंडळी नक्की एकदा व्हिजिट करा. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला नवीन स्टार्टअप करायचं असेल, तुम्ही किती गुंतवणूक करू शकता किंवा या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हाला एकदा भेट द्यावी लागेल. कारण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणते की तुम्ही एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर मनुष्य जास्त समाधानी होत असतो. कारण की काय, या ठिकाणी तुम्हाला प्रिंटेड साड्या आहेत, वर्क साड्या आहेत, काठापदरांच्या साड्या आहेत, साड्यांमध्ये पण वेगवेगळे प्रकार तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. जर अदरवाईज तुम्हाला दुसरे कलेक्शन हवे असेल, जसं कुर्ती आहे, मेन्सवेअर आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. नक्कीच एकदा व्हिजिट करा. व्हिडिओ कॉलची तुम्हाला इथे फॅसिलिटी मिळणार आहे. जर तुम्ही सुरतमध्ये आले तर तुम्हाला अजमेरा फॅशनला यायचं असेल तर पिक अँड ड्रॉपची सुद्धा तुम्हाला इथे सुविधा मिळणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.